आपण पाहायला सुरुवात केली आहे JANTECHE_MAT_LIVE. मी फेरोज मनियार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Loha शहरातील वळण बायपास रस्ता बाधित शेतकरी संघर्ष समितीची बैठक आज दिनांक सहा जानेवारी रोजी व्यंकटेश गार्डन येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी व जमीनधारक शेतकरी उपस्थित होते. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष माणिकराव चव्हाण मुक्कदम हे उपस्थित होते. यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक व्यंकटेश गार्डन येथे पार पडली. या बैठकीत बायपास वळण रस्त्यामध्ये जमीनधारक व शेतकऱ्यांचे जमीन जात आहे. या जमिनीचा मोबदला मुआवजा शासनाच्या निर्णयानुसार मिळावा अशी मागणी या बैठकीमध्ये करण्यात आली.
राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट Loha शहरातील वळण रस्ता या बाधित शेतकऱ्याची संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी आज बैठक आयोजित केलेली आहे. मध्यंतरी सुरुवातीला ज्यावेळेस नॅशनल हायवेचा ह्या शेतकऱ्यांची यादी डिक्लेअर झाली त्याच्यामध्ये शेतकऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय होता. कारण ग्रामीण भागाला एक मावेजा आणि शहरी भागाला वेगळा मावेजा, ग्रामीणला चार पट आणि शहराला दोन पट मावेजा द्यायचा शासनाचा असा दोन हजार तेराचा जी आर होता. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक टप्पे ठरवून दिले होते. पाच गुंठ्याला तो दर, नंतर दहा ते वीस गुंठ्याला वेगळा, वीस ते चाळीसला वेगळा, चाळीस ते साठला वेगळा. मग ह्या सगळ्या ह्याच्यावर शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं. म्हणून आम्ही सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी संघर्ष समितीची मीटिंग बोलवली होती बाधित शेतकऱ्यांची आणि एक संघर्ष समिती स्थापन केली आणि या संघर्ष समितीचं निवेदन आम्ही तयार करून माननीय आमदार साहेबाच्या मार्फत तहसीलदारला भेटलो, मुख्यमंत्र्याला भेटलो आणि मुख्यमंत्र्यांना मग हे सगळ्या ह्या आपला ह्या संघर्ष समितीनं जो उठाव केला, आपलं बघून सगळ्या तालुक्याने उठाव केला आणि मग शासनाने शेवटी माननीय आमदार साहेबांना विनंती केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी मिटिंग लावली आणि मिटिंग लावून त्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये एक जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये असं ठरवलं की ग्रामीणप्रमाणेच शहरीला सुद्धा मावेजा द्यावा. ग्रामीणला जर चार टक्के देत असेल तर शहरीला सुद्धा चार टक्केच चारपट मावेजा देण्यात यावा. आणि ह्या जे मावेजा देते वेळेस त्यांनी जे स्टेप ठेवलेले आहेत पाच गुंठे, दहा ते वीस, वीस ते चाळीस, ह्या सुद्धा स्टेप कमी कराव्यात असा जी आर काढला असताना माननीय उपविभागीय अधिकारी कंधार हे आपल्या ह्या शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत.
कारण त्यांनी चार पट मावेजा द्यायच्या ऐवजी त्यांनी तीन पट, हा कुठला त्यांनी तीन पट काढला हे आम्हाला माहीत नाही आणि त्यांनी स्टेपसुद्धा कमी करायला तयार नाहीत, हे आम्हाला कळालं नाही. कारण शासनाचा जी आर असताना माननीय उपविभागीय अधिकारी कशामुळे हे शेतकऱ्यावर अन्याय करत नाही करत आहेत हे आम्हाला कळत नाहीत. आमचे काही शेतकरी कंधारला त्यांच्या कार्यालयामध्ये गेले असताना त्यांनी सांगितलं की नाही नाही शासनाचा जी आर जरी काही असला तर आम्ही तुम्हाला तीन पटच देऊ आणि तुमच्या जे स्टेजेस आहेत ते आम्ही कमी करणार नाही. मग आम्ही हे सगळे संघर्ष समिती शेतकरी आमच्याकडे आले आणि चर्चा झाली की बुवा हे असा आपल्यावर अन्याय कशामुळे व्हायला लागला, म्हणून आम्ही आज या ठिकाणी संघर्ष समितीची मिटिंग बोलवली आणि आम्ही आता असं ठरवलंय, आम्हाला विकास तर पाहिजेत, आम्ही शासनाला जमिनी द्यायला तयार आहोत, पण शासनानं जो जी आर काढला त्याप्रमाणे आम्हाला मावेजा द्यावा. आमची मागणी जास्त नाही, शासनाच्या जी आर प्रमाणेच आम्हाला द्यावा, आमच्यावर अन्याय करू नये. मधील अधिकारी काही त्या जी आरचा वेगळा अर्थ काढत असतील आणि शेतकऱ्यावर जर अन्याय करत असतील तर ते आम्हाला परवडणार नाही. उद्या आम्हाला या संघर्ष समितीचं आम्ही निवेदन देणार आहोत, एस डी ओ साहेब देणार आहोत, कलेक्टर साहेबाला देणार आहोत, आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हाधिकाऱ्यालाही भेटणार आहोत. एवढ्यावर जरी त्यांनी आम्हाला या रेव्हेन्यू डिपार्टमेंट जर आम्हाला मदत करत नसतील तर नाईलाजानं आम्हाला रस्त्यावर उभं टाकावं लागणार आहे. उद्या मोर्चे काढावे लागतील, आम्हाला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल आणि वाटेल ते करून आम्हाला जो आमच्या शेतकऱ्यावर अन्याय लागला तो अन्याय आम्हाला सहन होणार नाही. आणि आम्ही ह्या शासनाला ह्या वेगळ्याप्रमाणे आम्ही या रास्त मार्गाने आम्ही जायची तयारी आहोत. अगोदर निवेदन देणार, निवेदन दिल्यानंतर चर्चा करणार, चर्चा एवढ्यावरही जर मान्य नाही झालं तर मग मात्र आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा लागेल. एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मीटिंगमध्ये आज आमचा ठराव झालेला आहे आणि त्याप्रमाणे ही संघर्ष समिती या शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही नक्कीच या शेतकऱ्याला न्याय मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि जर शासनानं आमचा विचार केला तर आम्ही त्यांचे धन्यवाद, आम्ही त्यांचा सत्कारही करू, एवढे या ठिकाणी मी संघर्ष समितीच्या अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.